S M C English school इथं वन्यजीव सप्ताह साजरा. दरवर्षी संपूर्ण राज्यामध्ये एक ते सात ऑक्टोबर हा आठवडा वन्यजीव सप्ताह म्हणून साजरा करण्यात येतो. या सप्ताहाच्या औचित्य साधून राष्ट्रीय हरित सेना, S M C English school Washim आणि सामाजिक वनीकरण विभाग वाशिम यांच्या संयुक्त विद्यमानं वन्यजीव सप्ताहानिमित्त चित्रकला आणि निबंध स्पर्धेचं आयोजन दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शाळेच्या प्रांगणामध्ये करण्यात आला. यामध्ये निबंध स्पर्धा इयत्ता आठवी ते दहावीसाठी विषय पर्यावरणामध्ये वन्यजीवाला असलेलं महत्त्व, निसर्ग आणि मी, वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन, जैवविविधता. तर चित्रकला स्पर्धेसाठी इयत्ता पाचवी ते सातवी यासाठी विषय होते वन्यजीवांचे चित्र, निसर्गचित्र, वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन. या स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये वन्यजीव तसंच निसर्गाच्या बाबतीमध्ये जनजागृती व्हावी हा हेतू होता. सदर उपक्रम शाळेच्या प्राचार्य मीना उबगडे, पर्यवेक्षिका प्रणिता हरसुले, राष्ट्रीय हरित सेनेचे समन्वयक अभिजित मुकुंदराव जोशी, अशोक पऱ्हाड, विभागीय वन अधिकारी सामाजिक वनीकरण विभाग वाशिम, आर एस कातखेडे, सहाय्यक वनसंरक्षक सामाजिक वनीकरण विभाग वाशिम, वनरक्षक एस के जुमडे, वनरक्षक ए एस लेमले, वनपाल एस व्ही सानप, वनपाल कुमारी रेणुका केंद्रे, वनपाल विजय चतुरकर, तसंच शाळेतील शिक्षक संजय दळवी, भारती गटलेवार, युवराज कुसळकर, ज्योती भोयर, संदीप बोदडे, स्मिता पाटील खरसे, कोबरा ॲडव्हेंचर नेचर क्लबचे आकाश आहळे यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. कार्यक्रमाचं आयोजन आणि संचलन राष्ट्रीय हरित सेनेचे समन्वयक अभिजित मुकुंदराव जोशी यांनी केलं. स्पर्धेमध्ये बहुसंख्य विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला होता. प्रतिनिधी विनोद तायडे, Washim, N T V news Marathi.